सगळे गुण आहेत असं मी म्हणेन, कारण सगळ्या अडचणींवर मात करून आणि प्रत्येक वेळेला महाराजांची शिकवण ही अंगीकारून त्यांनी प्रत्येक गोष्ट शूटिंग दरम्यान, शूटिंग नंतर सुद्धा जी केली आहे. तर मला असं वाटतं की कलाकार म्हणून तर आम्ही तिथे शिकतच असतो, पण आयुष्यामध्ये आपण जिद्द कशी ठेवायची आणि पुढे कसं जायचं हे आमच्या मित्र दिग्दर्शकाकडून शिकायला मिळतं, दिग्पाल लांजेकरांकडून. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर महाराजांच्या भूमिकेत कोण असणार अशी इतकी विचारणा होत होती आणि आग्रा आम्हाला कधी बघायला मिळणार आहे असं विचारलं जात होतं. आणि आज सगळ्यांसमोर तुमचा आवडता अभिनेता अभिजित श्वेतचंद्र हा महाराजांची भूमिका साकारतो आहे आणि आपण तीस जानेवारीला हा चित्रपट प्रदर्शित करतो आहोत. ही सगळी घोषणा करताना या कार्यक्रम कार्यक्रमात सहभागी होताना मला खूप आनंद होतोय. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच. तुम्ही आता शिवराज अष्टकाचा भाग आहात. ही संपूर्ण मीडिया ही कायम आमच्या बरोबर असते, प्रत्येक वेळेला त्यांना भेटताना तेवढाच आनंद होतो. तर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि नेहमी आशीर्वाद असतात. जेवढं प्रेम करता त्यापेक्षा जरा जास्त प्रेम यावेळेला दाखवा. धन्यवाद.
जय शिवराय सर्वांना खूप खूप धन्यवाद. अ, तुम्हा सर्वांचं, तुम्ही आज इतक्या प्रेमाने इथे आलेला आहात. शिवराज अष्टक, <clears throat> मी काय दिग्पाल काय, आम्ही सगळेच टीम म्हणून असं काय म्हणतो की आता शिवराज अष्टक आमचं राहिलेलं नाही आहे, ते सगळ्या महाराष्ट्राचं झालेलं आहे. सगळ्या माध्यमकर्मींचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आज मुद्दाम तुम्ही हा इव्हेंट करण्या कव्हर करण्यासाठी इकडे आलात आणि मला माहिती आहे की तुम्ही नुसते माध्यमकर्मी म्हणून नाही आलेलात, तुम्ही सुद्धा या शिवराज अष्टकाशी नक्कीच पहिल्या चित्रपटापासून जोडले गेलेले आहात, म्हणून तुम्ही आज इथे आलेला आहात, प्रेमाने आलेला आहात, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अष्टक, शिवराज अष्टक हे अष्टक आता मी आत्ता म्हटलं तसं की ते महाराष्ट्राचं झालेलं आहे, किंबहुना ते भारताच्या बाहेर देखील गेलेलं आहे, कारण की आम्हाला अनेक मेसेजेस आणि फोन्स जे येत असतात देशाच्या बाहेरनं, ते मुद्दामून हा शब्दप्रयोग वापरतात. श्री शिवराज अष्टकातली पुढची मोहीम काय असेल, पुढचा चित्रपट काय असेल. आणि अनेकांनी आम्हाला मुद्दामून सांगितलं होतं की आम्हाला तुमच्या टीमकडनं स्वारी आग्रा हे बघायचंच आहे. त्यामुळे हा मुद्दा उपस्थित झाला होता की, अ, मधल्या काही काळानंतर की कोण आता महाराज साकारणार, त्याचं उत्तर आज तुम्हाला मिळालेलं आहे. अवघ्या महाराष्ट्रापर्यंत आणि महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर तुम्ही लोक ते अत्यंत उत्तमरित्या पोचवालच याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. पण आम्ही अजूनही सगळेजण मानतो की रायगडावरती न्याय होतो बरं का.
अनेक लोक आहेत ज्यांना जे समाजासाठी काम करू इच्छितात, जे चांगलं काम करू इच्छितात, त्यांच्या वाटेत काटे पसरवणारे अनेक लोक असतात. ती सगळ्यांच्याच नशिबी असतात. चांगलं काम करणारे टीमच्या नशिबी तर असतातच असतात. तर त्या सगळ्यांना हे उत्तर आहे की महाराज हे आजही आहेत, पुढेही राहणारच आहेत. त्यामुळे म्हणून मी म्हटलं पहिलं वाक्य की रायगडावरती अजूनही न्याय होतो बरं का. कोणीही या गैरसमजात राहू नये की हे काम बंद पडू शकतं, बंद पाडू शकतो, असं काही होत नाही. आम्ही खंबीरपणे इथं उभे आहोत आणि करायचे प्रयत्न तर अजूनही करा. आज तुमच्या माध्यमातून सांगतोय मी, फक्त नावं घेत नाहीये एवढंच आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद. खूप प्रेमाने तुम्ही आलेला आहात आणि मी खात्री देतो तुम्हाला, हा चित्रपट तुम्हाला आपल्याला खरं तर आग्र्याची जी कथा आहे, आग्र्याची स्वारी आहे, त्याबद्दल आपल्याला धड्यांमधनं एवढं शिकवलं गेलं की महाराज पेटाऱ्यात बसून पळाले, पण तेव्हाचं सगळं राजकारण काय झालं ते प्रत्येक लहान मुलांनी अनुभवावं आणि आपले महाराज किती मोठे होते, कुठल्या कुठल्या पातळींवरती विचार केला गेला आणि किती आत खोलात घुसून प्लॅनिंग केलं गेलं, याचं उत्तम उदाहरण स्वारी आग्रा आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा जे जे पालक इथे आलेले आहेत सगळ्या छोट्या मुलांना घेऊन खूप खूप धन्यवाद. पण तुमच्या सगळ्या मुलांना हा चित्रपट दाखवा आणि अवघ्या महाराष्ट्रातच नाही देशाच्या बाहेर हा चित्रपट हिट झाला पाहिजे आणि तो होणार आहे, कारण की मी म्हटलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आमच्या टीमवर आहे याची मला शंभर टक्के खात्री आहे. खूप खूप धन्यवाद. हर हर.